नाश्ता भरपेट झाला किंवा दुपारी किंवा रात्री स्वादिष्ट जेवण जेवल्यानंतर अनेकदा आपल्याला आरामदायी बेडचा विचार मनात येऊ लागतो. विशेषतः दुपारी जेवण झाल्यावर आपल्याला आराम जास्तच हवा हवासा वाटतो. काही जण ऑफिसमध्ये दुपारच्या जेवणानंतर जांभळ्या देताना दिसतात किंवा डुलकी घेताना दिसतात. हा केवळ आळस आहे की त्यामागे आणखी काय कारण आहे, असा विचार तुमच्या मनात कधी आलाय का? जेवल्यानंतर आळस किंवा झोप का घ्यावीशी वाटते, हेच आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा आपले आतडे आणि संपूर्ण शरीर अन्न पचवण्यासाठी काम करू लागतं. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ लागते. त्यामुळे आपल्याला सुस्त झाल्यासारखे वाटते आणि झोप येते. तसेच जेव्हा एखादी व्यक्ती जास्त साखरेचे अन्न घेते तेव्हा रक्तातील साखर अचानक वाढते आणि नंतर वेगाने कमी होते. त्यामुळे व्यक्तीला थकवा जाणवतो आणि नंतर झोपही येऊ लागते. तसेच जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुमच्या अन्नाचे ग्लुकोजमध्ये म्हणजेच ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. अन्नाचे ऊर्जेमध्ये रूपांतर होण्याच्या प्रक्रियेमध्ये कोलेसिस्टॉनिक, ग्लुकॅगन आणि अमायलिन यांसारखे हार्मोन्स तयार होतात. हे हार्मोन्स मेंदूमध्ये डुलकीचा सिग्नल देतात, ज्यामुळे व्यक्तीला सुस्तपणा जाणवतो आणि झोप आल्यासारखं वाटतं. झोप फक्त रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्यानेच येते असं नाही. कधी कधी शरीरातील हार्मोन्स देखील झोपेचे कारण असतात. अन्न झाल्यानंतर कधी कधी सेरोटोनिन वेगाने वाढण्यास सुरुवात होते, त्यामुळे व्यक्तीला झोप आल्यासारखे वाटते. काही डॉक्टरचे म्हणणे आहे की जर एखाद्या व्यक्तीने ट्रिप्टोफॅन असलेले अमिनो ॲसिड खाल्ले तर त्यामुळे झोप येऊ लागते, कारण ते सेरोटोनिनची निर्मिती करण्यास कारणीभूत आहे. ट्रिप्टोफॅन अनेक प्रोटीनयुक्त पदार्थ जसे की चीज, पनीर, पालक, टोफू, सोया, अंडी इत्यादी उच्च प्रोटीनयुक्त पदार्थांमध्ये ट्रिप्टोफॅन अमिनो ॲसिड आढळते. अन्नामध्ये ट्रिप्टोफॅन जितके जास्त असेल तितकी शरीरातील सेरोटोनिनची पातळी अधिक वाढते आणि सेरोटोनिनची पातळी वाढल्यामुळे झोप येते. आणि आता एक सल्ल्याची गोष्ट, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांना जेवल्यानंतर झोप लागणे ही समस्या असते. यासाठी तुम्ही उच्च फायबरयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करायला हवा. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कायम राहते आणि सुस्ती जाणवत नाही. तसेच हलके अन्न खावे, दिवसा जास्त खाऊ नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक.